गाय कोणाची आहे?
आपली
काय नाव मला?
सतीश वामन माने,
गाव?
कचरेवाडी, मंगळवेढा.
मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. किती वेळ त्याला गाव आहे?
दुसऱ्या हाताला.
दुसऱ्या येताल गाव आहे. कुठला ओळ भरला?
ओळू आता ओळू डाण्या टाकला.
कुठला टाकलाय? मंगळवेढा.
मंगळवेढाचा ओळू डाण्या.
ढाणे.
हा.
कसला ओळ आहे? काजळी खिल्लार आहे, कोसा खिल्लार आहे?
कोसा केला, कोसा कोसा.
कोसा खिल्लार. किती महिन्याची गाव आहे आता?
जवळ आले आता, पंधरा वीस दिवस आहे टाइम.
दूध किती देते?
दोन दोन लिटर दोन.
सकाळी दोन, संध्याकाळी दोन. का सतत घालून देते?
ते आता भुजा बाजारात घालताय आता.
तुम्हाला काय करते जवळ गेलं तर?
दे पाहिजे, बाजारात घालतोय ना.
बघा ना,
बघा
देणार नाही बाजारात.
गाय तुमची आहे ना?
बरं जरा मालक.
काय आपली आहे बरं, दे पाहिजे हो. दे पाहिजे बाजारात
बाजार जरी असला तरी
किलो बोलला जवळ येऊ देते ती बाई.
म्हणजे दूध काढलेलं नाही म्हणायचं.
दूध काढलेलं आहे.
वासरू सोडून वासरू पन्नास हजार सांगतोय.
किती सांगितली? पन्नास हजार. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस दोनशे दोनशे एक्क्याण्णव.
हम्म.
बाळा कुठे गेले बस?
कोणाचा आहे रेडा?
आपल्याकडलं.
कुठल्या जातीत नाही हा?
पंढरपुरी गवळावर.
वय काय ह्याचं?
तुझं वय आहे की चार वर्ष.
चार वर्षाचा आहे. कशाला चालू आहे?
मसरावर चालू आहे बेण्यासाठी खास.
किती सांगितली किंमत?
तुझी पंच्याहत्तर हजार.
नाव सांगा.
जयवंत गोरक्ष तुळे, मुक्काम पोस्ट चिनकी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
गाव? Mobile number?
शहाण्णव पासष्ट एकतीस पंचवीस चौऱ्याऐंशी.
हम्म. खिल्लार वळू तुमच्याकडेच होता ना?
हाय हाय हाय, माझ्या कार्ड आहे.
आहे ना?
गवळारू पंढरपूर रेडा ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकाशी संपर्क करा. ब्रीडिंगसाठी वळू, बैल, रेडा सांभाळणे ह्या मालकांची खासियत आहे. त्यांच्याकडे खिल्लार वळू पण आहे. वय काय आहे खोंडाचं?
नऊ महिना.
नऊ महिन्याचं आहे. कुठल्या वळूचं खोंड आहे?
आमच्याजवळ गावाचा टाकी काय होतं गावाला?
मागच्या दोन तीन बाजारी असं लक्षात आलं की बरीचशी लोक घरापासून तीस पन्नास किलोमीटरच्या अंतरावर वळू असला तरी वळू भरवत नाहीत, सिमेंट भरवतात. कारण की वळू भरायला वाहनाचा खर्च, वळू मालकाचा खर्च द्यावा लागतोय. त्यापेक्षा तीनशे पाचशे रुपये डॉक्टरला दिले की सिमेंट भरून होतंय. तुमचं आहे का?
तुमचे गोकाक तालुको, गोकाक तालुको, कन्नड कन्नಡ ಇಲ್ಲ ಈ ಕಡೆ ಬರಪ್ಪ.
मराठी कन्नड किल्ला मराठी भरतावा
ಮರಾಠಿ ನಕೋ, ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ. ಹಾ, ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ. ಮತ್ ಕನ್ನಡ ಬರ್ತಾವ ನೀ ಕೇಳತ್ತಿಲ್ಲ. ಥೋಡಾ ಥೋಡಾ.
थोडं थोडा.
ಹಾ, ಇತ್ ಬಾರೋಪ್ಪ. ಇದೇ ಮನ್ ಬಾ, ನಾವು ಏನಾಗ್ಬೇಕಾಯ್ತಿ ಗಾಡಿ ಸಾಂಗೋಲ್ಲ. ಗೋಕಾಕ್ ಹಿಡ್ಕೊ ಇಲ್ಲಿ, ಹಿಡ್ಕೊ, ಹಿಡ್ಕೊಂಡು ಹಾಕ್ತಾರೆ, ಹಿಡ್ಕೋರಪ್ಪ. ಇದು ಎತ್ತ ನೀನು ಅದು ಹೋರಿ ಗಿಟಾಪ ನಮ್ಮ ಹೋರಿಯಾರ ಹೋಗೋಣ.
हम्म नाव हम्म
ಗೋಕಾಕ್ ನಾವ್ ಕಾ ದುಂಡೇಶ್ ಕುಮಾರ್ ಬೀರ್ನಗಡ್ಡಿ.
हा, गाव
ಗಾವ್ ಬೀರ್ನಗಡ್ಡಿ, ತಾಲೂಕು ಗೋಕಾಕ, ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವಿ.
जिल्हा बेळगाव.
ಹಾ, बैला किती पैसे?
वय वयस
ವಯಸ್ಸು ಆರು ತಿಂಗಳು. ಆರು ತಿಂಗಳು. ಸಾಂಗೋಲ್ಲ ನಾವು ಬೈಲ.
किंमत
ಕಿಮ್ಮತ್ ಇದಕ್ರಿ ಇದಕ್ಕೆ ಸಾಡೆ ಪಂದ್ರ.
साडे पंधरा हजार.
ಹಾಂ, ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ರೀ eight one eight one five two nine six eight five three six.
मोबाईल नंबर सांगा. हा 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 Three six.
Video ಮಾಡಿ ಚಲೋ ಹಂಗೆ ನಮ್ಮ ಯೂಟ್ಯೂಬ್ದಾಗ ಹಾಕ್ಬೇಕಪ್ಪ ಹಂಗ ಬರ್ಬೇಕು ನಮಗ. ಯೂಟ್ಯೂಬ್ ನೋಡ್ರ ಇದ ಬಜಾರ್ ಅನ್ನೋದ.
हा हा
ನಿಮ್ ನಂಬರ್ ನೀ ಯಾಕಡೆ ಯಾಕಡೆ ಮಾರಾಟ ಕನ್ನಡ ಆ ಕಡೆ ಬರಂಗಿಲ್ಲ.
आपल्याकडे भरपूर आपले निम्मे सबस्क्रायबर हे कर्नाटक मधले आहेत, त्याच्यामुळे हे व्हिडिओ कर्नाटकवाले पण बघतात.
ಹಾ ಹಾ,
अथणी, बेळगाव, बागलकोट, जमखंडी, अथणी सगळीकडचे लोक व्हिडिओ पाहतात.
ಬೆಳಗಾವ್ ಬೆಳಗಾವ್ ಬರೋಬ್ಬರಿ. ಹಾ हो हो ಬರೋಬ್ಬರಿ. बैला दो ಸಟ ರನ್ನು बैला करो ಅದು. ಆಯ್ತು ಆಯ್ತು, thanks thanks.
हो, thank you. मामा, गाड्या तुमच्या आहेत का? सांगोला बाजारात वैरण आणण्यासाठी वापरात येणारे छोटे छोटे गाडे, रेससाठी वापरात येणारे छोटे गाडे, बैलगाड्या पण मिळतात. तुम्हाला सेपरेट पाहिजे असेल जू गाडीचे जू, शंगल शिंगल वळूचे गाडीला जू. मला कोणाचं आहे हे? गाडी तुमची आहेत का?
आपल्याला तिथं मालक.
तुमच्या आहे का मालक गाड्या? काय नाव?
मच्छिंद्र बेरे.
मच्छिंद्र बेरे.
बेरे, सांगोला,
गाव? तालुका सांगोला, जिल्हा सांगोला. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस चौदा अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस चौदा अठ्ठ्याण्णव. कसं रेट आहेत गाड्यांचं?
गाड्याचे रेट शर्यतीच्या गाड्यापासून मोठ्या पंधरा रुपये गाड्यापर्यंत आहेत.
छोटे शर्यतीची टांगे कितीला आहेत?
शर्यतीची बसते तुम्हाला साडेनऊ हजार.
साडेनऊ हजार रुपयाला. आणि त्याच्यापेक्षा मोठी हे वैरण आणण्यासाठी हे
त्याच्यापेक्षा मोठी ही वैरण आणण्यापेक्षा सात ते साडे दहाला आहे शर्यतीच्या कडेची.
ती साडे दहा हजाराला.
हा, पुन्हा ही साडेबारा हजार रुपयाला आहे.
हा,
मोठ्या
ही साडेबारा हजार रुपयाला.
पूर्ण जू सकट भेटणार, जो असं सगळं भेटणार.
जो सहित सगळं.
आणि सेपरेट घ्यायचं असेल तर हे जू सिंगल वळूचं आठशे रुपयाला सिंगल जू.
सिंगल जो आठशे रुपयाला बसतो.
आणि डबलचं रेसच्या वळूचं
रेटच्या गाडीचं नऊशे रुपयाला बसतो.
रेसच्या गाडीचं नऊशे. आणि बैलगाडीचं मोठं ते
मोठा चौदाशे रुपये, बाराशे रुपये घेऊ.
चौदाशे रुपये बाराशे रुपये गेलास आहे का? आणि हे मधलं गाडीचं
ती आखरी आहे गाडी.
आखरी कितीला देणार?
आखरी बसते की ती सतराशे रुपये पत्र बसते.
सतराशे रुपयाला आखरी. बाबळीच्या लाकडाचे पूर्ण.
हो, बाबळीचं लाकूड सगळं.
आणि बांबूच्या दांड्या
बांबूच्या गाड्या चौदाशे रुपयाला जोडी बसते.
चौदाशे रुपयाला दांड्याची जोड आहे. ते गाड्या बघू शकता, प्रत्येक वस्तूचे रेट सांगितलेले आहेत त्यांनी. हे मोठी बैलगाडी कितीला बसते
येतो की
मोकळा ते तीन दोन दोन जोड देतो, जोड पाहिजे.
मालक?
येतो की.
ही मोठी गाडी कितीला बसते?
मोठी ही एकवीस हजार रुपयाला बसते.
वीस हजाराला
हॅलो,
पूर्ण द
हो, सगळं सगळं.
वीस हजाराला ही मोठी गाडी भेटते. मोठी गाडी वीस हजार रुपयाला. सर्व वस्तूंचे सेपरेट सेपरेट रेट सांगितलेले आहेत मालकांनी, नाव पत्ता सांगितलेला आहे, फोन नंबर सांगितला. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
मला कुठलं पाय पाहिजे ती टाकत आपण
चाक कशी जोडी भेटते?
चाक ते घेईल तसं आहे. खाली पाच हजारापासून मस्त दहा हजारापर्यंत आहे चाक.
त्या मोठ्या गाडीची चाक कशी जोडी भेटते?
ती साडे दहा हजार रुपये बसते.
ही साडे दहा हजाराला मोठी जोडी. या बारकी जोडी
हे बारकी सात हजार रुपये बसते.
सात हजार रुपयाला चाकाची जोडी ही सेपरेट. आणि ते रेसच्या
हो, बे- नाही, बिगर बेरिंग आहे, बेरिंग आहे.
रेसच्या गाडीची छोटी चाका
ती पाच हजार रुपये बसते.
पाच हजाराला जोडी.
साडे तेरा हजार.
वाचले
सेपरेट चाक पाहिजे असेल, आग पाहिजे असेल, दांडी,
सुट्ट काही बैलगाडीचं सामान मिळेल.
बेरिंग द्या, बिगर बेरिंग बेरिंग बेरिंग
जे काही गाडी साहित्य सुट्ट जरी पाहिजे असेल तरी तुम्हाला सांगोल्यामध्ये बाजार व्यतिरिक्त सुद्धा येऊ शकता. मालकांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. बाजार व्यतिरिक्त जरी केव्हा जरी आला तरी तुम्हाला भेटू शकते. मालक, इतर दिवशी कुठं असता तुम्ही?
हे कायमस्वरूपी येते.
कायमस्वरूपी बाजारातच असता, म्हणजे बाजार व्यतिरिक्त कुठल्या जरी दिवशी आले तरी तुम्हाला इथं भेटणार.
कायमस्वरूप कुठल्याही दिवसा आलं तरी काही. हो.
ओके, धन्यवाद.
इथंच भेटलं.
तुम्ही केव्हाही येऊन घेऊ शकता. बाजार व्यतिरिक्त आला तरी तुम्हाला साहित्य इथे विकत भेटते. बैलगाडीचं कोणतंही सेपरेट सिंगल सिंगल जरी म्हटलं तरी तुम्हाला भेटते. पूर्ण बैलगाडी जरी म्हटलं तरी भेटते.
व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. खिल्लार हे महाराष्ट्र नाही तर भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत गेलं पाहिजे. खिल्लारच्या दुधाचे, गोमूत्राचे, शेणाचे महत्त्व सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्याच्यासाठी जास्तीत जास्त सपोर्ट करा, शेअर करा. आणि आपले मित्र नातेवाईक यांना जास्तीत जास्त सांगून सिमेंट भरण्याऐवजी जास्तीत जास्त वळू रेतन केले तर चांगलं होईल, कारण की चांगल्या चांगल्या क्वालिटीचे वळू हे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तालुक्यात झालेले आहेत. जरी दूरपर्यंत नाही जाऊ शकले, बऱ्यापैकी बरेचसे वळू मालक हे वळू घेऊन घरी येत आहेत. बऱ्याचशा वळू लोक मालकांचे आपण कॉन्टॅक्ट नंबर आणि त्यांचे नाव पत्ते पण आपल्या व्हिडिओला दिलेले आहेत, तर ते व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. वळूंचे नाव, पत्ता, कोणते कोणते मालक वळू घेऊन घरी क्रॉसिंगला येतात, किती अंतरापर्यंत येतात, काय दर काय घेतात, सर्व माहिती दिलेली आहे. ही गाय आत्ताच वरच्या साईडला आपण जिथे गायचा व्हिडिओ बनवला तिथून हे कर्नाटकच्या व्यापाऱ्यांनी खरेदी केली ही गाय. खोंडाला बघून गाय असल्यासारखं वाटतंय, गायसारखा चेहरा दिसतोय, सुंदर चेहरा आहे, परंतु खोंड आहे. खोंड आहे. तुम्ही घेतला काय?
हे तीस हजार.
तीस हजाराला घेतला.
तीस हजार.
किती दाते आहे?
किती दात? नको दात.
दात नाही माहित.
हा.
तीस हजाराला घेतला म्हणतायत, कर्नाटक व्यापाऱ्यांनी घेतलेला आहे. खोंड चेहऱ्याला खूप गायीसारखा सुंदर आहे. चेहरा बघितल्यानंतर गायी असल्यासारखं वाटतंय, परंतु हा खोंड आहे आणि ही गाय घेतलेली आहे. आजच्या बाजारात गायी खूप कमी आल्या होत्या.
घेतला का विक्रीसाठी आणला? विक्रीसाठी आणला. कुठल्या वळूचा खोंड आहे हा?
तो देवरीचा राणा, पठारवाडी,
बिवरी पठारवाडी, तालुका?
पुणे.
नाव सांगा तुमचं.
नाव उदय थोरात, कराड कराड तालुका,
उदय थोरात, कराड तालुका, जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा.
गाव?
गाव गोनशी.
गोनशी, तालुका कराड. मोबाईल नंबर सांगा.
नऊशे सत्तावन्न नऊशे सहासष्ट नऊशे अडुसष्ट नऊ.
हा. हम्म. किती हजार सांगितले खोंडाचे?
सांगितले पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार. किती महिन्याचा आहे?
साडेचार म्हणजे वाजता आहे.
साडेचार महिने. सातारा जिल्हा, कराड तालुक्याचे घोणशी येथील गावातील वासरू आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा.